रविवार दिनांक सत्तावीस रात्री किशमिल्ला गादी भांडार धुळे येथे दोन लाख रुपये कॅश व इतर सामानाचा सा चोरी केल्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता त्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की त्या दुकानातच काम करणारा राकेश रामलाल सावले मूळ राहणार खंडवा सध्या राहणार धुळे याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व गल्ल्यातून जी पिशवी चोरली होती ज्याच्यामध्ये पाचशे रुपयाच्या नोटांचे दोन लाख रुपये किमती व त्याच्यामध्ये पॅन कार्ड विझिटिंग कार्ड त्यानंतर त्याने जे दुकान फोडण्यासाठी जी टॉमी लोखंडी वापरली होती ती असा सर्व मुद्देम काढून दिला व त्याने आपण स्वतः केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आरोपी आरोपीविरो आरोपी या स मान्य न्यायालयासमोर हजर करून त्याने इतर असे काही गुन्हे केलेले आहेत व त्याची इतर काही टोळी आहे का た,たかに。